आपण पा- आपण पाहिलं स्नेहिल, शरद पवार यांनी एकीकडे फिरकी टाकली होती की मी निवडणुका लढवणार आहे, पुन्हा त्यांनी माघार घेतलेली आहे आणि तर दुसरीकडे त्यांनी पंतप्रधानांवर थेट हल्ला केला.
पंतप्रधानांवर थेट हल्ला नाही केलाय, त्यांनी थेट सांगितलंय की संरक्षण मंत्री जे आहेत ते संरक्षण मंत्रालय जे आहे ते संरक्षण मंत्रालयावर त्यांनी हल्ला केला आणि एका प्रकारे त्यांनी पंतप्रधानांचीच गोची केलेली आहे. असा हा हल्ला यावेळेस आपण रुबीना बोलू शकतो.
संरक्षण खात्याच्या मंत्रालयात चोराचे हात पोहोचतात, मग या सरकारवर विश्वास कसा ठेवायचा असा प्रश्न यावेळी शरद पवार यांनी उपस्थित केला स्नेहिल.
अगदी राफेल घोटाळ्यावरून यावेळेस शरद पवार कडाडले तसं म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाही.
आणि त्या मोदींनी पुढे सांगितलं, आमचा जवान देशाच्यासाठी पडेल तो किंमत देईल, पण आमची विनंती आहे की त्याच्या शौर्याचा सन्मान करा, पण त्याचा राजकीय फायदा उचलण्याचा उद्योग करू नका. आणि विशेषतः भारतीय जनता पार्टीला मी विनंती करते की आमच्या जवानांच्या शौर्याचा फायदा राजकारणाच्या स्वार्थासाठी करण्याचा उद्योग तुम्ही बंद करा. ही अभिनंदनाची बायको त्या ठिकाणी सांगते. हेच घडलं नाशिक जिल्ह्यामध्ये. एका विमानाचा, एका हेलिकॉप्टरचा अपघात झाला काश्मीरमध्ये, सहा अधिकारी गेले, त्याच्यामध्ये आपला नाशिक जिल्ह्यातला एक होता आणि त्याला मृत्यूला सामोरं जावं लागलं. मी नाशिकला होतो सर, त्याच्या कुटुंबाचं सांत्वन करण्याच्यासाठी त्या ठिकाणी गेलो. भगिनीला भेटलो, तिला विचारलं तिचे हाल दुःखी होती, साहजिकच आहे, पतिदेव गेला. आणि तिने सांगितलं. मी तिला विचारलं काही सरकारकडे तुझं काही मागणं आहे का? तिने सांगितलं की सरकारला एवढंच सांगा की माझ्या पतीने देशाच्यासाठी प्राण दिले, त्या प्राणाचा तुम्ही बाजार करू नका स्वतःच्या स्वार्थासाठी, राजकीय त्याचा फायदा घेऊ नका. ही सांगते ती भगिनी. आणि हे सरकार सांगतंय की आम्ही भ्रष्टाचार संपवू, ना खाऊंगा ना खाने दूंगा. जी विमान कंपनी फ्रान्समधली होती आणि त्या विमान कंपनीचा दुसरा भागीदार अनिल अंबानी या देशातले रिलायन्स डिफेन्स कंपनी, या दोघांनी संयुक्त पत्र काढलं की आता विमानाची किंमत सोळाशे सहासष्ट सोळाशे साठ कोटी झाली. तुम्ही लक्षात घ्या, जे विमान मनमोहन सिंगाच्या काळामध्ये हवाई दलाला उपयुक्त म्हणून खरेदी करायचं होतं त्याची किंमत तीनशे पन्नास कोटी होती, आज त्याची किंमत सोळाशे साठ झाली.
न खाऊंगा कि किसने खाया था? तीन सौ पचास का सोलह सौ सात हुआ कैसे? दाल में काला क्या है, यह बताने की आवश्यकता है. ही गोष्ट सरळ सरळ या ठिकाणी सामान्य माणसाच्या अंतःकरणामध्ये भ्रष्टाचार झाल्याच्या संबंधीची शंका आहे. म्हणजे पार्लमेंटला दाखवायला कागद नाही आणि सुप्रीम कोर्टात सांगतात गायब झाले, आणि आता सांगतात गायब नाही, कागद तिथंच आहे, फक्त त्या कागदाची कॉपी घेतली गेली आणि एका वर्तमानपत्रात छापून आलं. म्हणजे त्या कागदाची कॉपी हे संरक्षण खात्याच्या कार्यालयात जाऊन कुणी गुप्तहेर करू शकतो, ती माहिती त्याला मिळू शकते, पण या देशाच्या सार्वभौम संसदेला माहिती देण्याच्यासाठी आणि कागदपत्र दाखवण्याच्यासाठी हे सरकार तयार नाही. याचा अर्थ असा की स्वच्छ कारभार या संबंधीचा त्यांनी दिलेला शब्द हा खऱ्या अर्थानं दिलेला नाही. साधी एक गोष्ट आहे की हे सगळं कागदाची चोरी झाली, त्याची कॉपी केली गेली, अहो पोलीस कंप्लेंट तरी द्या. आजपर्यंत पोलीसची साधी तक्रार सुद्धा दिली नाही. कोणाच्या विरुद्ध तक्रार नाही. कागद गेले कुठं? संरक्षण खात्याच्या मंत्रालयावर. आता संरक्षण खात्याच्या मंत्रालयापर्यंत चोरी करण्याचे हात पोचायला लागले तर या देशाच्या तुमच्यासारख्या कोट्यावधी लोकांच्या हिताची जपणूक करण्याची भूमिका जे घेतात त्यांचा भरोसा कसा ठेवायचा? याचा अर्थ स्वच्छपणा दिसतो की हे राज्यकर्ते बदलले पाहिजे. ते कामगारांना न्याय देत नाही.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.